शेतकरी मित्रांनो, धुळेचे व्यापारी किरण दादा यांच्या दावणीला आपण आलेलो आहे या ठिकाणी. प्रॉपर दावण असते कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धुळ्यामध्ये आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. यांच्याकडे पण एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो, उधार पण व्यवहार होतो आणि बदल्याचा व्यवहार पण होतो. किरण दादा चौधरी हे व्यापारी मित्रांनो धुळ्याचे. संपूर्ण जोड्या वगैरे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दावणीला बांधलेले आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला दावण असते मित्रांनो. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार जोडे.
चार जोड्या आणलेल्या आहेत. खरेदी कुठली आजची?
काष्टीची.
काष्टी बाजाराची का? बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो किरण दादा?
1 रुपयावर झोपून घेऊन पैसे, झोपून पैसे.
1 रुपयावर, कारण आपल्या जोड्या असतात, गॅरंटीचे असतात ते. बरोबर. जोडीची किंमत काय लावली मग?
1,20,000.
सांगायला 1,20,000 आहे आणि द्यायला मग 1,01,000पर्यंत व्यवहार होणार आहेत.
1,01,000
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला अजून 2-4 हजार रुपये कमी होतील.
हजार 10 कमी
दाताला कसे ते दोघी?
करतात ते तुम्ही.
दाताला दोघी करदात आहेत. यांची गॅरंटी कशी आहे आपल्याकडे मग?
मार्गे पाहिजे सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हो,
हे पहा मित्रांनो, एकदम गरीब आहे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये.
गावरान आहे.
गावरान जोडे मित्रांनो, एक नंबर सुंदर अशी जोडी आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या असतात मित्रांनो. पूर्ण बाजार फिरा, एक नंबर जोडे असतात या ठिकाणी आणि व्यवहार पण चांगला होतो. हे जोडीचे सांगायला 1,10,000 आणि द्यायला मग 95 पर्यंत फायनल होतील.
यांचे 1,10,000 रुपये. हो, 95ला फायनल आहे.
दाताला कसे दोघे?
6 दात करतात ते.
एक सहा दात आहे, एक करदात आहेत. गॅरंटी मग यांची फुल गॅरंटी एकदम.
सर्व कामाची मार्के बसायची गॅरंटी. हो, गाड्या वखर फुल आहे.
मार्के वैशाचे स्वतः मालक असणार आहेत. गाडी वखर फुले मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के वैशाचे स्वतः मालक असणार आहेत. हे जोडीचे सांगायला 1,05,000 आणि द्यायला मग 85 पर्यंत होतील.
त्यांचे 1.5 आहे. 85 लाख.
दाताला कसे गॅरंटी आहे?
करतात दोन्ही बी.
दाताला करदात आहेत, एकदम गरीब आहेत का?
हो, गरीब आहे एकदम.
गॅरंटी काय मग यांचीवाली?
सर्व कामाची गाड्या वखराची सर्व गॅरंटी, मार्केटची सर्व गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहे. मार्के बशीचे आपण मालक. बरोबर बरोबर.
झोपून पैसे
पाहू शकता मित्रांनो जोड वगैरे प्रॉपर दावा नसेल धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला.
इथल्याच.
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. हे जोडीचे
त्यांचे 1.41 आहे.
सांगायला 1,41,000 आणि द्यायला फायनल 1,20,000 पर्यंत व्यवहार होणार आहे का?
हो, फायनल 1,20,000.
दाताला कसे दोघे?
6-6 लाख दोन्ही.
सहा सहा दात आहेत. गॅरंटी काय यांची मग?
गाड्या वखराची एकदम रफ आहे गाड्या वखराला.
गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. एकदम गरीब आहेत ना?
हो, गरीब एकदम.
बरोबर. पहा मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता.
1.10ला मागू राहिले.
मागताय का एकदा आला?
हो, 1.10ला मागू राहिले.
बरोबर. तर फायनल कितीपर्यंत होतील मग?
1.20 फायनल त्यांची आली.
फायनल 21-20 पर्यंत होतात का? बरोबर. मित्रांनो जोड्या वगैरे पाहू शकता आपण. 1,10,000ला मागितले गेली पण 1,20,000ला द्यायचे त्यांना फायनल किंमत आहे.
फायनल आहे.
तर किरण दादा आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव किरण राजेंद्र चौधरी.
हां
9284600184.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे आणि तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात या ठिकाणी. चांगल्या प्रकारच्या आणि सुंदर असे गॅरंटीच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो.
दावण
प्रॉपर दावा नसते आपल्या या ठिकाणी. बरोबर. पाहू शकतो आपण या ठिकाणी.
बापू असं करावं नाही म्हणतं. नाही ना, आपण काय.